नमस्कार, panzara kan media मध्ये आपले स्वागत. आज दिनांक सव्वीस रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास शेवाळी दातर्ती मार्गावर पांझरा नदी पुलानजीक दातर्ती येथील सरपंच सदाशिव बागुल आणि उपसरपंच गणेश सूर्यवंशी यांचा अज्ञात वाहनाच्या धडकेने जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. या घटनेचे पडसाद रविवार दिनांक सत्तावीस रोजी सकाळपासूनच साक्री शहरात उमटू लागल्याची सुरुवात झाली होती. अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांमुळेच हा अपघात झाला असून या घटनेस चोरटी वाहतूक करणाऱ्यासोबतच प्रशासन देखील जबाबदार असल्याचा गंभीर आरोप दातर्ती ग्रामस्थांनी केला. वाळू वाहतूक करणारे आणि अपघातास कारणीभूत ठरणारे यांच्यावर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी ग्रामस्थांसह विविध राजकीय पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी रास्ता रोकोला सुरुवात केली. सुमारे तीन तासापेक्षा अधिक काळ सुरू असलेल्या या रास्ता रोकोमुळे राष्ट्रीय महामार्गावर क्रमांक सहावरील वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या. प्रवाशांना मोठ्या मनस्तापाला देखील सामोरे जावे लागले. मात्र जोपर्यंत तहसीलदार घटनास्थळी दाखल होत नाही तोपर्यंत कारवाई लेखी आश्वासन देणार नाही, तोवर आम्ही रास्ता रोको आंदोलन मागे घेणार नाहीत असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतल्यामुळे आज पोलीस आणि महसूल प्रशासनाची मोठी गोची यावेळी झालेली पाहायला मिळाली. तीन तासांपेक्षा अधिक काळ सुरू असलेल्या या रास्ता रोको आंदोलनाला शांत करण्यासाठी तहसीलदार संदीप भोसले हे स्वतः घटनास्थळी हजर झाले. तसेच त्यांनी वैध उत्खनन व वाळू वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्याचे आश्वासन देखील लेखी स्वरूपात यावेळी आंदोलनकर्त्यांना दिले. तदनंतर रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राजेंद्र सुंदर पवार.
काय झालं बरं?
रात्री ॲक्सिडेंट झाला. रेतीच्या ट्रॅक्टरने सरपंच आणि उपसरपंचाला जागेवरच उडवून दिले.
तर तुमची काय मागणी बरं आता?
रेती उपसा जोपर्यंत बंद होत नाही तोपर्यंत आम्ही प्रेत ताब्यात घेणार नाही. कलेक्टर, प्रांत, तहसीलदार जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावरून उठणार नाही
या गुन्हेगारांना शिक्षा व्हायलाच पाहिजे.
आणि आरोपी जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत बॉडी आम्ही ताब्यात घेणार नाही.
गुन्हेगारांना शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि रे- वाळूचा हा उपसा कायमचा बंद व्हायला पाहिजे. कायमचा त्रास आहे आमच्या गावाला हा, की अंगावर ट्रॅक्टर चालवायला करता अशी कंडिशन गावाची झालेली आहे. बाहेर गावचे ट्रॅक्टर येतात आणि गाववाल्यांना दम देतात ते परत.
काल संध्याकाळी सात वाजता जी घटना झाली, घटना म्हणजे दातर्ती गावाचे सरपंच आणि उपसरपंच यांना वाळू माफियाने ट्रॅक्टरने दाब उडवून पळून गेले. काल सातची घटना आहे. सातची घटना घडल्यानंतर सुद्धा अजून अजून प्रशासनाने कुठलीही कारवाई केलेली नाही.
जोपर्यंत आम्ही प्रशासनाला काल सांगितलं होतं की तुम्ही कारवाई करा, कारवाई जोपर्यंत होत, जर उद्या सकाळी कारवाई झाली तर आम्ही दातर्तीची जी जनता आहे आणि साक्रीची जे लोक आहे संयुक्तरित्याने सगळ्यांनी सांगितलं होतं की जर नाही झालं तर आम्ही बॉड्या ताब्यात घेणार नाही, पोस्टमॉर्टम करणार नाही. सकाळपासनं कोणताच मोठा अधिकारी आतापर्यंत इथं आलेला नाही, प्रश प्रश प्रशासकीय अधिकारी कुठलाही आलेला नाही.
प्रशासकीय अधिकारी
वाळू माफिया वाळू माफियांचा जो प्रकार चाललाय, आज त्या गावाचे प्रथम नागरिक आणि उपनागरिक यांच्यावर जर हल्ला होऊ शकतो तर हा हल्ला कोणावरही होऊ शकतो.
आणि वाळू माफिया
जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही कोणीही या रस्ता रोको सोडणार नाही. प्रशासनाने याची दखल घेतली नाही तर आम्ही उद्रेक सुद्धा उभा करून टाकू. तर प्रशासनाने याचा विचार करून घ्यावा. आता बारा वाजले, सकाळी दहा वाजेपासनं रस्ता रोको चालू आहे. रस्ता रोको चालू असून सुद्धा प्रशासन पोचू शकत नाहीये, तर याच्यात यांचं संगनमत आहे का याचा विचार निश्चित केला जायला पाहिजे.
उत्खनन.
या रात्री हे काहीतरी आठ वाजून वीस मिनिटानंतर ॲक्सिडेंट झालेला आहे. तिथं आम्ही नऊ वाजता आलो होतो. आमचा सरपंच, उपसरपंच हे ऑन the spot वारलेले आणि त्याच्यानंतर ग्रामपंचायत सदस्य आम्ही सुमालतीत ॲडमिट केला. त्याच्यानंतर त्याला धुळ्याला हलवावं लागलं. त्याची बी परिस्थिती अनकॉन्शियस आहे, तो बी I C यूमध्ये दाखल आहे. जेव्हा मी सुमालतीत गेलो त्याला विचारलं की आई कोणी ठोकं तुमले, तर तेव्हा त्यांनी मला सांगितलं की रेतीने ठोकलं. मग आम्ही इथं आणल्यानंतर ग्रामस्थ गोळा झाले, इथं तोडफोड करायला लागले. ते जेमतेम इथं आम्ही आटोक्यात आणलं. ती इथं त्यांची काही चूकच नव्हती. पण तेव्हा आम्ही पालकमंत्र्यालाही फोन केला. पालकमंत्र्यांनी सांगितलं की म्हटलं आम्ही ते जोपर्यंत पकडत नाही तोपर्यंत आम्ही रेत उचलणार नाही असं रात्री सांगितलं होतं. आता रात्री नऊ तर सकाळचे आता दहा अकरा वाजायला आले, तोपर्यंत काहीच कारवाई झालेली नाही. आम्ही रस्ता रोको करतोय, आम्ही थोडा प्रयत्न बी करतोय की त्यांचे आईबाप वाट बघत असतील, नातेवाईक बा वाट बघत असतील, पण आमचे ग्रामस्थ काही ऐकायच्या याच्यात नाही. आता प्रांत साहेब पिंपळगावला होते, प्रांत साहेब येत आहेत. प्रांत साहेब जेव्हा आम्हाला सांगतील की आता याच्या पुढे असं कधीच होणार नाही. त्याच्यानंतर हे टायर प्रत्येक वेळीस ट्रॅक्टरांची इतकी मजुरी वाढलेली आहे की ते रस्त्याच्या भर रस्त्यात चालतात, केव्हाही कोणालाही मारू शकतात, टेप चालू असतो. त्या हिशोबाने आमची मागणी एकच आहे की रेती तर बंदच व्हायला पाहिजे.
वाळू उपसा बंद करा.
आणि त्याच्यानंतर एवढंच आमचं सांगायचं आहे का की आज आमच्या त्यांच्या दोन घरांची हानी तर झालीच झाली, पण आमच्या गावाची हानी झाली.
प्रत्येक माणसं गेले.
सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक माझ्या मताप्रमाणे पूर्ण महाराष्ट्रात असा किस्सा नसेल की असे लोक एकदम मेले. तर हेच आमचं म्हणायचं आहे. बाकी आम्हाला काही भानगड करायची नाही का वाद करायचा नाही, फक्त त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आम्हाला असं वाटत बी होतं की मागून ठोकले गेले असतील हे, पण मागून ठोकून गेले, ठोकलेलंच नाही, हे समोरून ठोकलेलं आहे.
करा साहेब, पण तुम्ही त्या संबंधित माणसावर गुन्हा दाखल करा. मालका कोणी का असेल.
कारण दुसरं असं आहे की त्याला कोण बघून देत नाही. गुन्हा तर आपल्याला दाखल करायचा आहे. सगळं जे आहे ते तुमच्या सहकार्यानं सगळं आपला तपास होणार आहे.
साहेबांचं म्हणणं काय आहे, तुम्हाला आता जसं लेखी पाहिजे मी लेखी देतो. साहेबांना मी तुमच्या समोर सांगतो, साहेब आम्ही तुमच्या बरोबर येतो, आम्हाला लेखी द्या, लेखी हा जसं सांगू तसं द्या, नाही दिला तर उद्रेक उभा राहील. आपण रस्ता मोकळा करून नाही, इथंच उभा करून आपण तहसीलच्या समोर जाऊ, तिथं आपण लेखी घेऊन घेऊ, आणि जर त्यांनी लेखी नाही दिलं तर तिथं उद्रेक उभा करून आपण.
गेला गेला. आता तुमच्यातलं एक जण फक्त ना तिथं गुन्हा नोंदवला.
हा एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, एक मिनिट साहेब, विश्वास ठेवा, सगळे तुमच्या पाठीशी, कोणीच तुम्हाला दगा करणार नाही हे लक्षात ठेवा, सगळे पाठीशी.
नातेवाईक नातेवाईक ए भो, अजून आपल्या हातात आहे ना, अजून
मार्फत पथक नेमण्यात आलेले आहे तथा पुनश्च मौजे दातर्ती येथील अवैध वाळू उत्खनन व वाहतूक होऊ नये याकरिता चोवीस तास पथक नेमण्यात येईल. अवैध वाळू उत्खनन तथा वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात येईल. तसेच अवैध उत्खनन व वाहतूक करणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल असे आश्वासन या पत्राद्वारे आपणास देण्यात येत आहे. तरी आपण साक्री येथील सुरत धुळे रोडवर सुरू असलेले रास्ता रोको आंदोलन मागे घेऊन प्रशासनास सहकार्य करावे अशी विनंती. तसेच सदर प्रकरणी तातडीने गुन्हा दाखल करण्यात येऊन संबंधितांवर कडक कार कायदेशीर कारवाई करण्यात येईल. तहसीलदार संदीप भोसले.
साहेब फक्त तीनशे दोन गुन्हा दाखल करा.
हा अपघाती गुन्हा नसून हा खुणा खुणा घातपात घातपात त्यानुसार कारवाई होईल.
आहे सर, पोलीस तपासाचा भाग आहे.
पोलीस तपास ना करून तीनशे दोनच्या अंतर्गत तपास पोलीस तपास न करून तीनशे
काय हा गुन्हा दाखल कर हा गुन्हा दाखल तीनशे दोन अंतर्गत हा गुन्हा दाखल करण्यात येईल. आता झालेले.
पोलीस तपास जो रस्ता रोको चालू होता, जे आम्हा पूर्ण गावकऱ्यांना आणि साक्रीच्या पूर्ण तालुक्याच्या लोकांना पाहिजे होतं की साहेबांनी तसे माननीय महोदय तहसीलदार साहेबांनी आम्हाला लेखी आश्वासन द्यावं, लेखी आश्वासन द्यावं आणि त्या लेखी आश्वासनामध्ये संबंधित गुन्हा तीनशे दोनने दाखल करण्यात यावा. तर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की तीनशे तपास करून तीनशे दोनने शंभर टक्के गुन्हा आम्ही दाखल करू. त्याचबरोबर जे मृतक झालेले आहे सरपंच आणि उपसरपंच यांना शासकीय शास शासनातर्फे काय मदत करता येईल ही मदतही ते करणार आहे. त्यांनी लेखी आश्वासन दिल्यानंतर आम्ही सर्वांनी पंधरा दिवसासाठी आम्ही हे आश आंदोलन मागं घेतले. येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसात जर यांनी योग्य ती कारवाई केली नाही आणि जर साक्री तालुक्यामध्ये कुठलेही अवैध वाळू वा चे ट्रॅक्टर किंवा टँकर चालू राहिले तर निश्चित आम्ही उद्रेक पद्धतीने आता याच्या पुढे आंदोलन करू. हे तुम्हाला मी कॅमेरेसमोर स्पष्ट भाषेत सांगतो. साहेबांनी दिलेलं हे आश्वासन आहे, त्याच्यावर त्याच्यावर साहेबांची सही आहे. साहेबांनी दिलेल्या आश्वासनाप्रमाणे वागावं हेच मी साहेबांना विनंती करतो. आणि जर पंधरा वीस दिवसानंतर जर कारवाई त्या आत जर कारवाई झाल्या नाही तर मग त्याच्या पुढचा उद्रेकही तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.